आता सतीश सालेन यांनी याचिका दाखल केलेली आहे आदित्य ठाकरे यांच्यावरतात गुन्हा दाखल करण्याची मागणी त्याच्यामध्ये आहे अनेक गंभीर आरोप देखील आहेत मात्र सगळ्यात मोठा प्रश्न नेमके पुरावे नाही मी आत्ता जे स्पष्टपणे सांगितलं आय विटनेस पण आहेत सरकमस्टॅन्शियल एव्हिडन्स पण आहेत आणि त्या सर्वांच्या म्हणजे ते मेन्शन करून काही गोष्टी आम्ही नाही लिहिल्या आमच्याकडे आम्ही तपासात किंवा कोर्टात देऊ त्याच्या आधारावर आम्ही ऑलरेडी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला लेखी तक्रार दिली आए। तो के आहे तर ती तुम्ही वाचून घ्या त्याचे सगळे डिटेल्स आहेत तक्रार तुम्ही दिली आता पिटिशन देखील आहे मात्र काही पुरावे कोर्टालाही पटवून तर द्यावा लागेल की चौकशीची गरज आहे गुन्हा दाखल करण्याची गरज आहे तुम्ही तुमची दुसरी देखील अशी काय तर पुरावे कोणत्या स्वरूपाचे ते तरी सांगा ते सांगतो की दोन गोष्टी असतात एक असते म्हणजे जेव्हा फिर्यादीला प्रूव्ह करावं लागतं एक असते जेव्हा आरोपीला प्रूव्ह करावं लागतं तर वन झिरो सिक्स ऑफ एव्हिडन्स ऍक्ट मध्ये काय आहे की जेव्हा आरोपी तिथे हजर होता आणि तिचं जे डेथचं उत्तर जर चुकीचं ती डेथ कशी झाली हे सांगायची जबाबदारी ही आरोपीची आहे आरोपीचं उत्तर जर खोटं असेल तर त्याच्या आधारावरच आरोपीला शिक्षा होऊ शकते आरोपी नेमकं आदित्य ठाकरे आणि आदर्श सूरज पांचोली अँड अदर्स तर वन झिरो सिक्स इव्हिडन्स ऐकण्या तेच सफिशियंट प्रूफ आहे असं तुम्ही म्हणताय मात्र पाच वर्षापूर्वीच हे मॅटर आहे मुंबई पोलिसांनी महाविकास आघाडीचं सा सरकार होतं तेव्हा देखील याचा तपास केलेला होता त्यानंतर महायुतीचं सरकार झालं तेव्हा देखील तपास झाला सीबीआयने देखील तपास झाला मग अद्याप काहीच कसं काही समोर नाही हो येऊ शकलं नाही नाही याच्यामध्ये आता महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तपास चुकीचा केला म्हणून तर आम्ही कंप्लेंट केली आणि त्याच्यानंतर एसआयटी झाली ना ती ती रिपोर्ट रिजेक्ट करून नवीन एसआयटी कॉन्स्टिट्यूट झाली रिपो रिओपन झाली तर आता तो विषय राहिलेला नाही आहे आता राहिला विषय की आता म्हणजे तुमचं म्हणायचं काय की तुम्हाला आता तपासाची तुम आवश्यकता काय तपास अनेक एजन्सींनी केलेला आहे मात्र कोणाच्या साथी काही लागलं नाही कोणीच साधा गुन्हा देखील अद्याप दाखल केला नाही त्याला जी जबाबदार पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आम्ही आमचं डिटेल्स याच्यात मेन्शन केलं आहे पत्रकार परिषदेत म्हणाला की या सरकारवरती तुमचा विश्वास आहे मात्र याच सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक टीची स्थापना केली होती आणि त्यातील सगळे अधिकारी वरिष्ठापासून ज्युनियर सगळे अधिकाऱ्यांची आता बदली झालेले अद्याप रिपोर्ट देखील आलेला नाहीये सरकार गंभीर नाही हा नाही सरकारने गंभीरतेने घ्यायला पाहिजे पण याचा अर्थ असा नाही की सरकार चूक आहे तर गंभीरतेने घ्यायला पाहिजे दोषी या कारवाई करायला पाहिजे हा मुद्दा अनेक जे नेते आहेत भाजपचे नेते ते उपस्थित करत असतात सरकार एसआयटी देखील स्थापन करतं पण रिपोर्टच देत नाही मग केवळ आदित्य ठाकरे यांच्यावरती टार्गेट करायला करा हा करा मुद्दा वापरला जातो कारण गुन्हा अद्याप सरकारने काही दाखल केलेला नाही पुढे काही कारवाई होत नाही फक्त आरोप प्रत्यारोप होतात नाही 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 आता ते तर बघा आता डायरेक्ट आता लढाई अशी झाली आहे आमची लेखी तक्रार आहे आमचा अफिडेव्हिट आहे आता ते राजकीय वगैरे विषय बाजूला राहिला आता याच्यात एफ आय आर रजिस्टर होईल खोटी तक्रार असेल तर आमच्यावर कारवाई होईल खरी तक्रार असेल तर आदित्य ठाकरे आणि गँगवर कारवाई होईल या संपूर्ण प्रकरणात दिशा सालेन यांचे जे वडील आहेत सतीश सालेन त्यांची देखील भूमिका त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं कारण सुरुवातीला त्यांची भूमिका वेगळी होती माझ्या मुलीचा मृत्यू हा ऍक्सिडेंटल आहे किंवा मला चौकशी वगैरे नको आहे मी पोलीस तपास सॅटिस्फाईड आहे असं ते म्हणत होते आणि आता थेट म्हणतात की मुलीचा रेप झालेला आहे आणि अनेक आरोप त्यांनी त्यांच्या याचिकेत केलेले आहेत तुम्हाला सिम्पल सांगतो असं असं समजा तुम्ही की सतीश सालेन या केसमध्ये नाहीच ते असो नसो पुरावे एवढे सफिशियंट आहे की हा मर्डर आहे तर मग ते लेट आले काय आणि हे आले काय ते लेट का आले सविस्तर स्पष्टीकरण दिलं आहे की त्यांना यांनी मिसगाईड केलं होतं किशोरी पेडणेकरांनी ते आदित्य ठाकरे यांच्या गँगनी आणि त्यांना भ्रमित करून काही पोलीस अधिकाऱ्यांना जाऊन सगळं करून ते म्हणून ते त्यांच्या एका वेगळ्या स्थितीत होते मग जेव्हा त्यांनी लक्षात आलं की खोटं आहे मग त्यांनी पुढे येऊन स्वतः येऊन ॲफिडेविट दिलेलं आहे असं म्हणतात तेव्हाच्या सरकारने मात्र त्याला देखील आता तीन वर्ष झालेले मग तीन वर्ष नवीन सरकार येऊन झालेले मग एवढा का वेळ लागला म्हणून आम्ही हायकोर्टात आलो ना आता त्यांनी उत्तर द्यावं त्या पोलिस अधिकाऱ्यांनी की वेळ का लागला तर याआधी देखील सीबीआयची मागणी हायकोर्टात करण्यात आली होती याचिका करण्यात आली होती मात्र ती याचिका हायकोर्टाने फेटाळून लावली वाटतं की तुमची याचिका जी आहे नव्याने केलेली याचिका ती टिकेल कोर्टात नाही नाही हायकोर्टात याचिका अशी फेटाळून लावली नाही की या प्रकरणात इन्व्हेस्टिगेशन करू नका मागणी करणारी आधी देखील याचिका झाली होती उच्च न्यायालयात नाही नाही ते ठीक आहे ना बघा त्या मला सांगा समजा उद्या आदित्य ठाकरेचा एक माणूस येईल आणि तो याचिका लावेल काही लिहिल आणि रिजेक्ट करून घेईल त्याचा आमच्या केसवर काही परिणाम होणार हे वडील आहे पुराव्या सहित आलेले आहे आणि मेन गोष्ट सरकारने केस ऑलरेडी रिओपन केली आहे म्हणजे तो आता तो विषय गेला आहे तो जे मुलीचे वडील आहेत ज्यांनी किशोरी पेडणेकर यांचे आरोप केले होते मात्र किशोरी पेडणेकर यांनी देखील म्हटलं की ते पैसे मागत होते तर त्या का संदर्भात काय सांगा मग किशोरी पेडणेकरनी ही बाब पहिले ओपन का गेली नाही एक आणि किशोरी पेडणेकर त्यांच्या घरी का गेल्या आणि आ मुंबईमध्ये किती लोक वारले त्यांच्या किती लोकांच्या घरी त्या गेल्या होत्या याचंही उत्तर द्यावा ना किशोरी पेडणेकरनी तर आणि असे खोटे आरोप करत असतील तर किशोरी पेडणेकर विरुद्ध पण आम्ही मानवानीचा दावा दाखल करू राजपूत प्रकरण झालं दिशा सलेन प्रकरण झालं याआधी देखील बघितलं आपण की राजकीय द्वेषातून असे आरोप केले जातात आदित्य ठाकरेंवरती असा आधी आरोप देखील होता नेहमी जेव्हा अधिवेशन असतं विधानसभेचं तेव्हा हा प्रश्न उपस्थित होतं यावेळेला देखील आपण बघतोय की विधानसभेचं अधिवेशन सध्या सुरू आहे बिहारच्या निवडणुका देखील आहेत आणि त्यामुळे निवडणुकांना घेऊन हा प्रश्न पुन्हा एकदा नव्याने काढला जातो असा विरोधकांचा आरोप आहे हे बघा त्याला दोन गोष्टी आहे याला एक आहे राजकारण एक आहे इमानदारी ते राजकारणी लोक बराबर त्याला याच मुद्द्यावर असं सांगतील की हो बाबा असं झालं राजकीयतून प्रेरित आहे आमचं सिम्पल एवढंच म्हणणं आहे जे आम्ही आज नाही आलो आम्ही रेग्युलर या केसमध्ये हे करतोय जानेवारीत जानेवारीत हिरिंग झाली फेब्रुवारीत हिरिंग झाली आमच्या केसची तर तेव्हा तर काही अधिवेशन वगैरे नव्हतं तर हे हा आरोप नाही आहे हा एका नॅरेटिव्ह त्यांनी पसरवला आहे या केसमध्ये इमानदार राजनिती के जो आहे नीतिमत्तावाला आणि खरा खरं जर जो कोणी शिवाजी महाराजाला मानत असेल आपले छत्रपती शिवाजी महाराजांना की त्यांनी काय केलं होतं स्वतःचा नातेवाईक होता तो आपला लासलगावचे पाटील तर मुलींवर अत्याचार केला त्याचे दोन्ही हात दोन्ही पाय कापून टाकले होते तर जे लोक छत्रपती शिवरायांचे भक्त आहेत शिवभक्त आहेत त्यांनी ना या प्रकरणात सरळ सांगायला पाहिजे की इन्क्वायरी होऊ द्या इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या जर यांनी चूक केली असेल तर यांच्यावर कारवाई करा नसेल चूक केलं तर आमच्यावर कारवाई करा एवढं सिंपल आहे हा विषय याला अननेसेसरी तो राजकीय राजकीय चालू आहे आदित्य ठाकरे यांच्यावरती नेमके तुमचे काय आरोप काय आरोप आहे म्हणजे गँगरेप मर्डर आणि ड्रग्सच्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्वमेंट हे अशा टाइपचे आरोप पुराव्यासहित करण्यात आले आहेत पुरावे तुम्ही कोर्टासमोर देणार काय पुरावे पुरा आहेत तुम्ही म्हणताय पण ते पिटिशनमध्ये त्यांचा उल्लेख आहेत ते जोडलेले तर ते कसे कोणी सांगितलं तुम्हाला पिटिशन तुम्ही पिटिशन वाचली का काय नाही पिटिशन वाचली का तुम्ही काय काय नेमकं पुरावे तुम्ही पिटिशन वाचली का पहिले सांगा त्यांचे मोबाईल टॉवर लोकेशन पासून समीर वानखेडे तुम्ही सगळा सगळे पुरावे आहेत तुम्ही असा मिसगायडिंग प्रश्न नका विचारू प्रश्न स्पष्ट विचारा की म्हणजे तुम्ही तुम्ही बघा म्हटलं की पुरावे आहेत का तर तो प्रश्न योग्य होईल पुरावे नाहीत हे सांगून तुम्ही जे नाही असं म्हटलं नाही पुरावे नेमके काय आहेत आणि त्या ता त्याबद्दल विचारलं मग मी सांगितलं ना ऑलरेडी सगळे पुरावे आहेत मोबाईल टॉवर लोकेशन पासून सगळे आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांनी स्वतः सांगितलं आहे की दिशा सालियाच्या फ्लॅट वर आदित्य ठाकरे होते मी स्वतः माझे रिसोर्स वापरून पोलिसांना मॅनेज केलं नाही तर तो अरेस्ट झाला होता आता तुम्ही हा प्रश्न किशोर तिवारीला विचारा yes. याला गेल्या वेळा सीबीआय चौकशी कोर्टाने फेटाळली होती यावेळेला आहे सतीश साली यांनी स्वतः ती करेल आणि पुढे काही कारवाई आमच्या मते कोर्ट करणारच असं म्हणजे आम्हाला दोनशे टक्के विश्वास आहे पण त्याच्या आधी सरकारनं पोलिसांनी एफ आय आर दाखल करायला पाहिजे आणि ज्यांनी एफ आय आर दाखल करण्यास स्टार्ट केली आहे त्यांच्या विरोधात आय पी सी एकशे सहासष्ट ए आणि महाराष्ट्र पोलिस ऍक्ट वन फोर्टी फाईव्ह सबसेक्शन टू अंतर्गत गुन्हा नोंद करून आणि त्यांची विभागीय चौकशी पण करायला पाहिजे